नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपले अमृत पॅटर्न शेती संशोधन चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण 2024 मान्सून हवामान अंदाजविषयी थोडक्यात माहिती घेणार आहोत. 2024 मध्ये मान्सून हवामान अंदाज कसा राहील आणि तो शेतकऱ्यांसाठी कितपत फायद्याचा आहे आणि कितपत सावधगिरीचा आहे त्यानुसार आपण माहिती घेणार आहोत. त्याकरता व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की बघा. तसेच शेतकरी मित्रांनो, तुम्हाला स्क्रीनवर जो लोगो दिसतोय तो अमृत पॅटर्न ॲपचा लोगो आहे. लाखो शेतकरी या पद्धतीचा फायदा घेत आहे. तुम्हाला जर कमी खर्चामध्ये जास्त उत्पादन जर मिळवायचं असेल तर प्ले स्टोअरवरून तुम्ही अमृत पॅटर्न ॲप नक्की डाउनलोड करू शकता आणि कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पादन मिळवू शकता. चला तर मग बघूया आपण आजच्या हवामान अंदाजाविषयी थोडक्यात माहिती. सर्व शेतकरी बंधूंना सूचित करण्यात येते की ह्या वर्षी 2024 मान्सून सुधारित अंदाज देण्यात आला आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या अंदाजामध्ये 2024चा पावसाळा कसा असेल हे सविस्तर सांगितले आहे. तर जे ह्या वर्षी 2024चं जे मान्सूनमध्ये नियोजन आहे ते शेतकऱ्यांनी वेळेवर करावं, नियोजन चुकू नये, त्यामुळे नुकसान होऊ शकते. तर ह्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि इतर शेतकऱ्यांना देखील शेअर करा, जेणेकरून तुमच्यामुळे इतर शेतकऱ्यांना देखील म्हणजे या पद्धतीचा म्हणजे फायदा होईल या माहितीमुळे. तर शेतकऱ्यांसाठी लाख मोलाचा अंदाज आहे. अंदाज शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका. हा 2024 मान्सून सुधारित अंदाज आहे. 2023 साली शेतकरी राजांचे म्हणजे पावसाअभावी खूप मोठे नुकसान झाले आणि ते यावर्षी होऊ नये, त्यामुळे सांगते, पुढील संपूर्ण वर्ष वाचवायचं असेल तर आताचे 10 मिनिटं वेळ काढून अंदाज शेवटपर्यंत पहा. आपल्यासारखे काही गोरगरीब शेतकरी असतात, त्यांना अंदाज शेअर करा, ही नम्र विनंती. चला तर मग आपण बघूया पुढील प्रमाणे अंदाज. 2024चा मान्सून सरासरीपेक्षा 160% बरसण्याची शक्यता आहे. जूनमध्ये मान्सूनची सुरुवात उशिरा होणार आहे, पण पाऊस सरासरी 105% पडण्याची शक्यता आहे. जुलै 2024मध्ये 110% सरासरी पावसाची शक्यता आहे. ऑगस्टमध्ये 2024मध्ये 105% सरासरी पावसाची शक्यता आहे. सप्टेंबर 2024मध्ये 107 ते 110% सरासरीपेक्षा अधिक पाऊस होण्याची शक्यता आहे. 2024चा मान्सून ही सरासरी 160%पेक्षा अधिक राहण्याची शक्यता आहे. विभागीय अंदाज: कोकण विभागात 110% पाऊस होण्याची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रात 105% पाऊस होण्याची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रात 105 ते 107% पाऊस होण्याची शक्यता आहे. पश्चिम महाराष्ट्रात 107 ते 110% पाऊस होण्याची शक्यता आहे. विदर्भात 107 ते 110% पाऊस होण्याची शक्यता आहे. मराठवाड्यात 105 ते 108% पाऊस होण्याची शक्यता आहे. जुलै, ऑगस्ट, सप्टेंबरमध्ये पर्जन्यछायाच्या प्रदेशात जोरदार पावसाची शक्यता आहे. विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र या विभागाच्या काही भागात अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. 2024 मान्सून कसा असेल? ला निनाचा हा असा परिणाम होणार आहे.
पाणी प्रकल्प भरण्याची शक्यता आहे. अनेक ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण होईल. ऑक्टोबरमध्ये पाऊस होण्याची शक्यता आहे. जूनमध्ये मान्सून उशिरा, जुलैमध्ये अधिक पाऊस, ऑगस्टमध्ये समाधानकारक पाऊस, सप्टेंबर आणि ऑक्टोबरमध्ये जोरदार पाऊस, ऑक्टोबरमध्ये परतीचा प्रवास सुरू होईल. मान्सूनपूर्व पाऊस चांगला असेल, परंतु पेरण्या उशिरा होतील. पेरणीयोग्य पाऊस तसेच पेरणीयोग्य जमिनीत ओलावा निर्माण होत नाही तोपर्यंत पेरण्या करू नये. 2023मध्ये सरासरीपेक्षा कितीतरी पाऊस कमी झाला. काही ठिकाणी केलेला खर्चसुद्धा निघाला नाही. 2024 वादळी वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. जास्तीत जास्त कमी दाब निर्माण होण्याची शक्यता आहे. IOD तसेच ला निना सक्रिय होण्याची शक्यता आहे. पेरणीयोग्य ओलावा त्या झाल्याशिवाय पेरणी करू नये. यावर्षी शक्यतो धुडी पेरणी करणे टाळावे. मार्चमध्ये 40पेक्षा जास्त तापमान राहण्याची शक्यता आहे. मागील 30 वर्षातील माहितीनुसार अल निनोचा कालावधी 12 ते 14 महिने राहिला. ओल्या दुष्काळाची परिस्थिती काही ठिकाणी निर्माण होऊ शकते. तर शेतकरी मित्रांनो, ह्या वर्षी पाऊस सरासरीपेक्षा जास्त बरसण्याची शक्यता आहे. पाऊस जास्त बरसण्याच्या शक्यतेमुळे यावर्षी ओला दुष्काळ होण्याची शक्यता आहे. तसेच यावर्षी पावसाला सुरुवात उशिरा होणार आहे जूनमध्ये, तर जुलै पण येऊन जाईल. तर त्यासाठी शेतकऱ्यांनी पेरणी ही उशिरा करावी, जेणेकरून पेरणी ही वाया जाणार नाही, शेतकऱ्यांचं नुकसान होणार नाही, शेतकऱ्यांचा बियाणा खर्च वाढणार नाही. तर बियाण्याचा जो खर्च आहे तो वाया जाईल, त्याच्यामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात नुकसान होईल. दुबार पेरणीचं संकट येऊ नये म्हणून जमिनीत ओल असतानाच आणि समाधानकारक पाऊस पडलेला असतानाच पेरणी करावी. तर शेतकरी मित्रांनो, अंदाज कसा वाटला? चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि नक्कीच इतरांना देखील शेअर करा. धन्यवाद.